कमळावसा होते आमच्या, कमळावसा नागदेवाचार्यांच्या शिष्य, त्यांचे काका जानोपाध्याय हे वार्धक्य आले, त्यामुळे त्यांची सेवेला आमच्या कमळावसांना ठेवलं. कमळावसा यांनी बरेच दिवस त्यांची सेवा केली आणि वार्धक्यामुळे ते देवदर्शनाला गेले. तर त्यावेळी आमच्या कमळावसांनी त्यांचा अंत्यसंस्कार केला. भारतवर्षातली ती पहिली स्त्री होती की तिने अंत्यसंस्कार केला. आणि त्यानंतर त्या गुरूंच्या, त्या काकांच्या निधनानंतर त्यांनी त्या आश्रमाला, त्या मठाला पुन्हा शिष्य गोळा केले आणि तिथं तो मठ, तो आश्रम चालवला एका स्त्रीने. आणि ती पहिली स्त्री म्हणजे कमळावसा, ज्यांना आचार्यपद उपाध्य कुळाच्या कुलाचार्य त्या ज्या झाल्या त्या आमच्या कमळावसा झाल्या. हे आमच्यासाठी गौरवास्पद बाब आहे. आज त्यांचा प्रेरणा घेऊन आमच्या महाराष्ट्रामध्ये अनेक स्त्रिया आश्रम चालवतात. आदरणीय अक्का आहेत आमच्या अकोल्याला, स्त्रियांचा किती तीनशे चारशे स्त्रियांचा आश्रम आहे. नगर जिल्ह्यामध्ये पूनमताईंचा आश्रम आहे. आन्वा येथे माधुरीताईंचा आश्रम आहे. पुण्याजवळ सारव्याला आमच्या मीराताईंचा आश्रम आहे. बेलवंडीला आमच्या प्रसिद्ध कीर्तनकार व्याख्यात्या मीराताई आहेत, त्यांचंही नाव, त्यांचा आश्रम आहे. लासूरकरताई आहेत, त्यांचे आश्रम आहेत. यांची आपण प्रेरणा घेतली पाहिजे. भगिनींनो, आपल्याला आश्रम नाही करायचा आहे. आपल्याला घरचा जो गृहस्थ आश्रम आहे ना, तो स्वामींच्या विचारांनी बळकट करायचा आहे. आपल्या घरातले जेवढे सदस्य असतील त्या सगळ्यांचा उपदेश झाला पाहिजे. मुलगा आठ वर्षाचा झाला म्हणजे त्याचा उपदेश होणं फार महत्वाचं आहे. आणि ही सुरुवात भगिनींनो आपल्याला या कमळावसांचा आदर्श घेऊन ही सुरुवात आपल्याला करायची आहे.